नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. G seven, G seven आणि जी सेवन. शेवटी कॅनडाने आपल्या पंतप्रधानांना जी सेवन परिषदेचे निमंत्रण दिले. या जी सेवनच्या बैठकीतून आज तातडीने लहरी ट्रम्प यांनी घाईघाईत अमेरिका गाठले. इराण आणि इस्रायल यांच्यातील आपापसामधला संघर्ष अत्यंत नाजूक कारणामुळे सुरू झालेला आहे. इराण सध्या अणुबॉम्ब तयार करण्याच्या जवळपास पोहोचलेला आहे. एकतर त्यांनी तो बनविला असेल किंवा येत्या चार आठ दिवसांमध्ये तो बनवू शकतो अशी शंका असल्यामुळे इस्रायलने हल्ला केला असावा. तेरा जून रोजी इस्रायलने जबरदस्त हल्ला केला. इस्रायलला असे वाटले की आपण एका झटक्यात इराणला शरणागती पत्करण्यास भाग पाडू. रशियाच्या पुतीन यांनाही युक्रेनबाबत असेच वाटले होते, आपण युक्रेन काय फार तर दोन चार दिवसात ताब्यात घेऊ. मात्र पुतीन यांची आजही दमछाक होत आहे, कारण आज चार वर्षे झाली आहेत रशियाला युक्रेन सारख्या छोट्या राष्ट्रावर विजय मिळवता आलेला नाही. त्या तुलनेने चिमुकल्या इस्रायलची तेवढी मोठी शक्ती असू शकत नाही. अमेरिकेत सत्तेवर हुजूर अथवा मजूर या दोन्हीपैकी कोणताही पक्ष असला तरी अमेरिका इस्रायलला आपल्या दत्तक पुत्राप्रमाणे आपल्या पप्पा पार्टीचा म्हणजेच शस्त्राचा पुरवठा करीत असतो. अमेरिकेत असलेले बलाढ्य ज्यू उद्योगपती इस्रायलला कधीच वाऱ्यावर सोडू देत नाहीत. इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणने जो प्रतिहल्ला केला त्यामुळे इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांना बंकरमध्ये लपून बसावे लागले आहे, हे सगळ्या जगाने जाणलेले सत्य आहे. कदाचित त्यामुळेच आज ट्रम्प आपला जी सेवन शिखर संमेलनाचा दौरा अर्धवट टाकून परतलेले असावेत. त्यानंतर ट्रम्प यांनी आपले शांतिदूताचे आवरण काढून टाकलेले आहे. आता इराणने शरणागती पत्करावी असा ट्रम्प यांचा इरादा आहे. जी सेवन शिखर संमेलनातून परत येण्यापूर्वी जी सेवनच्या संमेलनातूनच इराणवर शाब्दिक हल्ला करण्यात आला. इराण परमाणू बॉम्ब ठेवू शकत नाही असेही सांगण्यात आले. युद्धखोर इस्रायलने नेहमीप्रमाणे इराणचे मोठे नुकसान केल्याचे दिसत आहे, पण त्याचबरोबर इराणनेही इस्रायलचे कमी नुकसान केलेले नाही. इस्रायलच्या मोसाद नावाच्या जगप्रसिद्ध हेडक्वार्टरवर तसेच त्यांच्या कितीतरी मिलिटरी बिल्डिंगवर जबरदस्त हल्ला केलेला आहे. युद्ध सुरू झाल्यावर दोन्ही पक्ष परस्परांवर जबरदस्त हल्ले करून एकमेकांना नामोहरण केल्याचे सांगत आहेत. त्यामुळे काही म्हटले तरी दोन्ही बाजूचे बरेच मोठे नुकसान झालेले दिसते. तसे पाहिले तर इराण भारताचा अतिशय जुना मित्र आहे.
त्या देशाबरोबरच भारताचा व्यापार रुपयांमध्ये चालत असतो. त्यामुळे भारताला इराणशी मैत्री ठेवणे भारताच्या फायद्याचे ठरते. त्याचा फायदा भारताला वेळोवेळी मिळालेला सुद्धा आहे. आता गंमत अशी आहे की जी सेवन मधील सहा देश शंभर टक्के इस्रायलच्या बाजूने आहेत. त्यामुळे सातव्या भारतालाही इस्रायलची बाजू घेणे क्रमप्राप्त आहे. ट्रम्प आल्यानंतर आता येत्या एक दोन दिवसात इराणवर घणाघाती हल्ले होतील यात शंका वाटत नाही. इराणला दुबळा समजणे इस्रायललाही महागात पडणार आहे. इस्रायलने इराणचे बरेच लष्करी अधिकारी ठार केलेले आहेत असे म्हणतात. इराणनेही आक्रमण करण्यास कोतेपणा केलेला दिसत नाही. पण आता शांततेचा झगा घालणाऱ्या ट्रम्पने इराण विरुद्ध आग ओकणे सुरू केले आहे. इराणची अणुकेंद्रे जमिनीच्या बरीच खाली आहेत असे सांगण्यात येते. अमेरिकेशिवाय इतर कोणालाही त्याचा भेद घेणे शक्य होईल असे दिसत नाही. आता पुढच्या दोन दिवसात कोण कोणावर मात करू शकतो हे दिसून येईलच. पण आता इराणमध्ये दहा हजार पेक्षा जास्त भारतीय नागरिक अडकलेले आहेत. त्यामधील पंधराशे विद्यार्थी आहेत. त्यातील बहुतेक जम्मू काश्मीरचे आहेत. त्यांना इराणच्या बाहेर काढणे सोपे नाही. विमान सेवा बंद आहे. तेहरानकडून अर्मेनियापर्यंत पोहोचायला अकराशे किलोमीटर पेक्षा जास्त अंतर कापावे लागते. विशेष म्हणजे तो प्रवास तेरा ते चौदा तासांचा असतो. तिकडे इस्रायलमध्येही हजारो भारतीय अडकलेले आहेत. त्यामुळे त्यांनाही बाहेर काढणे गरजेचे आहे. युद्धाच्या पार्श्वभूमीवर या निरपराध भारतीयांचे आपल्या देशात परतणे गरजेचे आहे. आपल्या भारतातील त्यांच्या नातेवाईकांसाठी हे अतिशय महत्वाचे आहे. ते कसे परततील हा फारच मोठा यक्ष प्रश्न आहे. त्यातून सरकारलाच मार्ग काढावा लागेल असे दिसते. येत्या दोन दिवसात परिस्थिती आणखी बिघडू शकते. तेव्हा आता या लढाईचा भारतातील जनमानसावर होणारा परिणाम आणि त्यातून निर्माण होणारी लोकभावना यावर गंभीरपणे विचार करून निर्णय घेणे हेच आपल्यासाठी अतिशय गरजेचे महत्त्व कार्य आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.